मिरजेत औषधांच्या आडून नशेचा धंदा, तिघे जेरबंद, अल्पवयीन मुलगा ताब्यात. कुपवाड रस्त्यावर नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या औषधी गोळ्यांची वाहतूक व विक्री करणाऱ्या टोळीवर मिरज पोलिसांनी कारवाई केली असून 3 जणांना अटक करण्यात आली आहे. यासोबतच एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आले असून एकूण 1,72,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही धडक कारवाई करण्यात आली. मिरज ते कुपवाड MIDC मार्गावर काही जण नशेच्या गोळ्यांची विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकानं सापळा रचत 4 जणांना पकडले. त्यांच्याकडून 928 नशेच्या गोळ्या, गांजानं भरलेल्या 3 चिलम व एक मोपेड जप्त. अटक केलेल्यांमध्ये इब्राहिम उर्फ अरबाज रेठरेकर वयवर्ष 21 राहणार अमननगर, अब्दुल रजाक शेख वयवर्ष 20 राहणार मालेगाव रोड आलिशान कॉलनी आणि उमर फराज शेख वयवर्ष 32 बागवान गल्ली शनिवार पेठ यांचा समावेश आहे. दरम्यान अल्पवयीन आरोपीला बाल निरीक्षण गृहात पाठवण्यात आले. नशामुक्त भारत मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थांची विक्री व वाहतूक रोखण्यासाठी गुन्हे प्रकटीकरण शाखेला दिलेल्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक पूनम पाटील, रुपाली गायकवाड तसेच कर्मचारी विनोद शिंदे, सचिन कुंभार, अभिजित धनगर, अभिजित पाटील, सर्जेराव पवार, नानासाहेब चंदनशिवे, राजेंद्र हरगे, विनोद चव्हाण, अमोल तोडकर, चसईराज कुंदगोळ यांच्या पथकानं ही कारवाई केली.